Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
नमस्कार पत्रकार मित्र हो, रायगड सम्राटचे शंकरजी वायदंडे साहेब हे मला वेळोवेळी म- मदत करत आहेत व सर्व महाराष्ट्रातील तमाम पत्रकार बंधू भगिनींनी साम टी व्हीचे सिद्धेश म्हात्रे यांनी तेरा सेकंदाची बातमी संपूर्ण महाराष्ट्रात केलेली आहे. पण माझ्या घरचेच लोक मला हरकत नाही, माझ्या चुलता, माझा भाऊ यांनी मला व्यवस्थित साथ दिली नसल्यामुळं, कारण दोन वर्षे ते माझ्यासोबत होते आणि दोन वर्षे त्यांनी मला संपूर्ण सहाय्य दिले. आता या जमीन फसवणूक प्रकरणाला असं वळण लागलेलं आहे का त्यांना सुद्धा आता कोर्टात उभं राहावं लागेल, कारण आता मी स्वतःच केस लढवत आहे. वरिष्ठ सर दिवाणी दावा, विशेष दिवाणी दावा प्रकरण क्रमांक दोनशे सत्तर ऑब्लिक दोन हजार तेवीस. कारण जे वकील होते सन्माननीय अरविंद चामले साहेब यांनी आज त्यांची जबाबदारी काढून टाकलेली आहे माझ्या विनंतीवरून. तर मी त्यांना काढून टाकला असं म्हणणार नाही. त्यांचा आजसुद्धा मी आशीर्वाद घेतला का चामले साहेब तुमचा आशीर्वाद राहू द्या. ते बोलले, गोंधळी मी जरी दाव्यातून निघालो तरी तुला काय गरज लागेल माझा सल्ला तू बिंदास घेत राहा. कारण फसवणूक, सदर फसवणुकी सरकारी कागदपत्रात बेकायदेशीर बदल व खोट्या तक्रार केसेसच्या अनुषंगाने झालेले आहे. कारण मी आजारी असल्या कारणाने माझी जमीन विक्री केली होती. जमीन मी एकोणीस पॉईंट पस्तीस विक्री केलेली होती, पण सामनेवाले श्री विक्रांत गिरीश संसारे यांच्या नावावर अडतीस गुंठे नावावर झालेले आहे, म्हणजे पूर्ण जमीनच झालेली आहे. काकांचा हिस्सा पण चोवीस बारा दोन हजार एकवीस रोजी नावावर झालेला आहे. आणि त्यांचा वाटणीपत्राचा हिस्सा त्यांची काळी आई, त्यांची पंढरी त्यांच्या नावावर झाला झाली तरी पण, आणि ती पण कमी किमतीची नाही, चार कोटी रुपयाची. आता सदर जमीनला एकवीस ते बावीस लाखाचा भाव आहे. सदर त्यांचे वकील कोणीही येत नाही. आता सात महिन्यापूर्वी अरविंद चामले साहेब यांनी माझ्याच म्हणण्यानुसार दावा तर केलेला आहे तेरा पानांचा, आणि दोन पानी अर्ज करून त्यांनी दिनांक एकोणतीस सात दोन हजार वीस रोजी ते खरेदी खताची दस्त वाटणीपत्राचा नकाशा एकवीस नऊ दोन हजार वीस रोजी मो एकवीस नऊ दोन हजार वीस रोजी मोजणी केल्यानंतर केलेले चुकीचे आकारफोड पत्रक हे व खरेदी खताच्या अनुषंगाने खरेदी खतात पान पंचवीस एकोणचाळीसवर जोडलेल्या वाटणीपत्राच्या नकाशाची प्रत मागितली. असे चार डॉक्युमेंट मागितलेले आहेत, पण त्यांनी त्यांना काही हरकत घेतलेली नाही. कोणी सन्माननीय चामणे साहेब यांनी. मी त्यांना वेळोवेळी सांगत आहे, अहो साहेब समोरचे मग वकीलच येत नाही, ते काय सांगतात मला, अरे आपण गेल्यावर नंतर येतात, पण तुम्ही नुसती तारीख घेतात, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख करून मी तर म्हातारा होईन, माझे पोराला पण म्हातारा कराल तुम्ही. पण मी त्यांना सांगितलं, तुम्ही आता मला, मी तुम्हाला आता सदर दाव्यातून काढत आहे, तुम्ही मला सही द्या. तरी त्याने मला आजच सही दिली. दोन दिवस मी त्यांच्याकडे फेऱ्या मारत होतो, पण आज त्यांनी प्रेमाने मला सही दिली आणि सांगितलं, गोंधळी तुला काय मदत लागेल मी हे करेन. मला काय हे आता कोर्टाचं काम पण चाललं होतं, त्याच्यामुळे रखडलं. आता बरं साहेब तुम्ही अजिबात नको आणि मला दुसरा वकील पण नको. माझा वकिलांवर विश्वासच न राहिला, कारण माझे पाच सहा वकील अगोदर मॅनेज केलेले आहेत. एका वकिलाला तर तीन लाख रुपये दिले होते मी, त्यांनीच मला मारायची धमकी दिली आणि ते माझे नातेवाईक होते. जास्त बोलण्यात अर्थ नाही, कारण त्यांनी जे प्रतिज्ञापत्र केलेलं आहे एकोणतीस पानांचं, त्याचे सुद्धा दोन पानं मला भेटलेले आहेत. माझे चुलते श्री परशुराम सीताराम गोंधळी हे वरिष्ठ स्तर दिवाण न्यायालयात गेले नसताना सुद्धा त्यांची सही मराठीत केलेली आहे, ते इंग्लिशमध्ये सही करतात. आणि हे त्यांनी त्यांच्या घरी गणपती बाप्पा स्थानापन्न असताना लिहून दिलेलं आहे. पण आता सुनील सुद्धा सदर दाव्या सदर याच्यावर सही करायला प घाबरत आहे. तसा माझे साडू श्री राम रामचंद्र गोविंद पवार, आर जी पवार साहेब, ते मोठे माणसं आहेत. तसे इंडाल कंपनीचे अध्यक्ष होते ते, तंटामुक्त कंप कंपनी कंप तंटामुक्त समितीचे वावंजे गावचे अध्यक्ष होते. त्यांचंसुद्धा मान सुनीलने ठेवलेलं नाही. तर आता त्यांना कोर्टात कुठेतरी उभं करा राहावं लागेल, कारण मी स्वतः आता केस लढत आहे. ही मोठी जमेची बाजू आहे. कारण आजच सन्माननीय न्यायाधीश श्रीमती व्ही आर अंगरगेकर, सहदिवानी न्यायाधीश व वरिष्ठ स्तर पनवेल, अतिरिक्त मुख्य दंडाधिकारी पनवेल असं त्यांचं पद आहे. त्यांच्यासमोर सुनावणी झाली. त्यांनी सांगितलं, गोंधळी आता तुम्ही स्वतः लढणार आहात का? बरं हो. कारण माझा वकिलांवर विश्वास नाही राहिला, कारण आता नवीन वकील वकील जरी मी केला कोण किती त्यांनी सांगितला तरी ती दोन तीन महिने त्याच्यावर जातील, त्यापेक्षा मी स्वतःच लढणार आहे. त्यांनी मला आता साहेबांनीच जे चांबले साहेबांनी केलेला सोळा अकरा दोन हजार चोवीस रोजी, म्हणजे सात महिन्यापूर्वी केलेला चार डॉक्युमेंट मागितलेले आहेत, ती त्यांनी मला द्यावीत. तर त्यांनी न्यायाधीश मॅडम हंगरगेकर यांनी सांगितलं का तू त्यांची प्रत तयार आहे का तुझ्याकडे? हो, मी सांगितलं, आहे तयार माझ्याकडे. तर त्यांना पण अकरा पाना दहा पानाची प्रत व चांबले साहेबांना हे केलेलं त्यांनी वकीलपत्र काढून घेतलेलं आहे ती प्रत, तसेच जे मला श्री परशुराम सीताराम गोंधळी यांनी जे खोटं परशुराम सीताराम गोंधळी ते त्यांचं नाव घेतात, पण त्यांनी ॲक्च्युली ते गेलेच नव्हते. सुनील परशुराम गोंधळी यांनी ते बघायला पाहिजे होतं का बाबा माझी माझं त्याच्यात वय नाही लिहिलेलं आणि त्यांनी एकोणतीस पानांचं प्रतिज्ञापत्र केलेलं आहे. अरे कुठेतरी आपली काली आहे, तुम्ही दुसऱ्याच्या नावावर करतात भावाला फसवणूक करण्यासाठी, हे चुकीचं आहे. म्हणून आता संपूर्ण केसच मी लढणार आहे. हां, आणि त्या अनुषंगाने सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल व खोट्या तक्रार केस, म्हणजे तलाठी खोटा रिपोर्ट, मंडळ अधिकारींनी खोटा सहाला नोंद घेतलीच नाही, संपूर्ण अधिकारी वर्गाने खोटे केलेले आहेत, त्यांच्यावर गुन्हा नोंद करावा म्हणून मी तालुका पनवेल पोलीस स्टेशनचे श्री- श्री गजानन गाडगे साहेब यांची ते भेट घेतलेली आहेत. सन्माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक शहरचे त्यांचीही भेट घेतलेली आहे. सदर आता जे उपजिल्हाधिकारी आहेत त्यांची सुद्धा भेट घेतली, जनार्दन कासार साहेब यांनी पण सांगितले, तुझा जोपर्यंत वरिष्ठ स्तर दिवाणी न्यायालयाचा दाव्याचा निकाल येत नाही तोपर्यंत मी यांना पैसे देणार नाही. तरी आता ती मी त्यांना दहा पानाची प्रत पण दिलेली आहे, जी आता कोर्टात दिलेली आहे ती, त्याचा विचार करून मला न्याय मिळेल अशी आशा मी करतो.